नमस्कार, मी आदेश वानखेडे, संस्थापक अध्यक्ष, युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था. आमच्या संस्थेच्या वतीने म्हणजे सरस्वती मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल, श्रेया विश्व दिव्यांग असोसिएशन नाशिक, युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था नाशिक तसेच मणिकर्णिका बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य तपासणी व निदान शिबिर मोफत सातपूरच्या जनतेसाठी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार, वेळ सकाळी दहा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत, ठिकाण सातपूर कॉलनी, आनंद छाया, लालबागचा राजा गणपती मंदिरजवळ. तरी सर्व नागरिकांना या सर्व संस्थेच्या वतीने मी आवाहन करतो की या शिबिराचा लाभ घ्यावा. सदर शिबिर हे सातपूरच्या जनतेसाठी मोफत आहे, तरी सातपूरच्या जनतेने या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा. धन्यवाद.
श्रेया विश्व दिव्यांग असोसिएशन संस्थापक अध्यक्ष पंकज बैरागी. शनिवारी दिनांक सहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही आरोग्य तपासणी व निदान शिबिर ठेवलेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी येत्या शनिवारी याचा मोफत शिबिर ठेवण्यात आले, तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घेण्यात यावा.
नमस्कार, अ, विश्वस्तरीय दिव्यांग असोसिएशन सातपूर, मी अ, महाराष्ट्र संघटक निलेश शेकोकार. अ, सातपूरवासियांना मी आवाहन करतो की अ, दिनांक सहा जुलै वार शनिवार रोजी सातपूर कॉलनीमध्ये आरो भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अ, ह्या आरोग्य शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा व हे आरोग्य शिबिर पूर्णपणे मोफत आहे.